एक वाजताच या स्थानकात येऊन इथे थांबते आणि एक पंचावन्नला परफेक्टली ही गाडी पेन स्थानकामधून सुटते. आपटा स्टेशनला जवळजवळ वीस मिनटं थांबवली, आता पंधरा मिनटं उलटून गेलेले आहेत सोमटणा स्टेशनला गाडी. मित्र बघा महाराष्ट्रात किती लोंढा आहे बाहेरचा. मित्र मी राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या R R Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो बघा दुपारची वेळ आहे आणि आज मला एक प्रवास दाखवणार म्हणजे ट्रॅव्हलिंग व्हिडिओ असणार आहे, ती म्हणजे पेन टू पनवेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आता माझ्यासोबत जर इकडे वैभव आहे, आता आम्ही गावातून निघालेलो आहोत. चल, हा आमचा गावातील नजारा बघा, गावदेवी मंदिर, कुलदैवत मंदिर आता गावाच्या बाहेर. तर मित्रांनो इकडे बघितलं तर तिकीट काउंटरची जागा आहे ना, जुनी जागा, तिथून चेंज झालेला आहे आणि तिकीट काउंटर आता इकडे आलेला आहे बघा. हा थोडा तिथूनच लेफ्ट साईडला हा तिकीट काउंटर आलेला आहे, तिथून तुम्ही तिकीट वगैरे काढू शकता. हा बघा तिकीट काउंटर आपली पास आहे इथे, तो तुम्हाला दाखवण्यासाठी आलेलो आहे. आणि इकडे पार्किंग स्लॉट पण खूप उपलब्ध आहे. हा पेड पार्किंग आहे, पार्किंग आहे, पण गाड्या चोरीला जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आताच माझ्या मित्राची गाडी युनिकॉर्न गाडी गेलेली आहे. मोस्ट ऑफ जर बघितलं तर युनिकॉर्न गाड्या आहेत ना त्या जास्त चोरीला जातात. तर इथे सी सी टी व्ही कॅमेरे लागायला पाहिजे, बघूया इन फ्युचर लागतात काय. तर गाडीचा टायमिंग झालेला वाटते, कारण की डबल व्हील मारलेले आहे, मागच्या साईडून आवाज आलेला आहे. आता मी ब्रिज चढतोय. दुपारची वेळ आहे, पूर्ण सन्नाट आहे. दुपारच्या वेळी तुम्हाला कोणीच भेटणार नाही, पण काही प्रवास येत नाही, ट्रॅकमधून ट्रॅकमधून चाललेले आहेत. ॲक्च्युलीमध्ये रिस्की आहे. कुठली एक्सप्रेस आली अचानक तर तुम्हाला घेऊन जाईल. हा बघा प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि तीन. मोस्ट ऑफ जर बघितलं तर पनवेलकडे जाणारी गाडी आहेत ना प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि तीनवरच लागते. आणि एक पंचावन्नला परफेक्टली ही गाडी पेन स्थानकामधून सुटते. आता जर बघितलं तर पूर्ण गाडी खाली आहे बघा.
संपूर्ण गाडी खाली. कधी यायचं असेल तर तुम्ही या गाडीने निवांत प्रवास करू शकता, म्हणजे एकदम शांतपणे रिलॅक्समध्ये बसायला वगैरे तुम्हाला भेटेल. वॉशरूमची पण फॅसिलिटी आहे इकडे बघा, हा वॉशरूम आहे. हा, हे बघा, पाण्याची पण उत्तम सोय आहे, पण घाण करून ठेवलेली आहे. स्वच्छता नसल्यामुळे सर्व वाट लागलेली आहे, स्वच्छतेचा अभाव आहे. गाडी एकदम चकाचक आहे. या डब्यामध्ये मी नेहमी सकाळी साडेसातच्या ट्रेनने प्रवास करतो, त्याच डब्यात आलेलो आहे. कारण येथे तुम्ही जर बसलात ना तर पुढची ट्रेन मुंबईकडे जाणारी जी लोकल असते ती लवकरात लवकर पकडू शकता. त्यामुळे नेहमी पुढच्या दिशेने जास्त करून बसा आणि घाई नसेल तर तुम्ही मागे एकदम रिलॅक्समध्ये बसू शकता.
कोण सांगतो
बघा, फायनली एक वाजून एकोणसाठ मिनटं झालेली आहेत. ॲक्च्युअलमध्ये बघितलं तर एक वाजून पंचावन्न मिनिटाचा टायमिंग आहे गाडीचा, पण एक एकोणसाठला सुटलेले आहे. आमच्या साईडच्या ज्या जेवढ्या जेवढ्या मेमो गाड्या आहेत त्या अर्धा तास पाऊण तास, सकाळच्या जर गाड्या तर खूप लेट होतात. म्हणजे ही तर जास्त लेट होत नाही, ही क्वचितच लेट होतो कारण की पेनवरनं सुटते. पण बाकीच्या गाड्या लेट होतात, त्याचं कारण अजून काय समजायला मार्ग नाही. संध्याकाळची गाडी येणारी असते ना, वसईवरनं येते ती गाडी, दिव्यावरनं पावणे सातची गाडी असते. कधी कधी आठला सुटते, कधी कधी साडेसात आठ अशी सुटते. म्हणजे पनवेलला साडेसातला येणारी गाडी दिव्याला साडेसातला येते, एवढी लेट ही गाडी होते. पण प्रवासी कोणच बोलत नाही, कारण की आमचे सर्व प्रवासी आहेत ना एकदम मूग गिलून शांत बसलेले आहेत. आणि अशाच शांतीत ही पेनवरनं गाडी सुटलेली आहे बघा, पूर्ण खाली गाडी आहे. इथं बघितलं तर पूर्ण सन्नाट आहे बघा, पूर्ण टोटली गाडी खाली आहे.
तर बघा, गाडी येऊन पंधरा मिनटं झालेली आहेत. गाडी पेनवरनं पाच मिनटं उशिरा सुटली आणि आता आपट्याला आलेली आहे. आपट्याला येऊन पंधरा मिनटं झालेली आहेत गाडीला आणि गाडी अजून आहे सिग्नलला. बघा, आता कुठेतरी एक्सप्रेस वगैरे येणार. हीच अवस्था असते सकाळच्या गाड्यांना पण. असेच येऊन सोमटने आपट्याला गाडी थांबवतात आणि गाडीला उशीर करतात. कुणाला काही घेणं देणं नाही, गाडी किती पण लेट होऊ दे. बघा, तर मंडळी, जवळजवळ पंचवीस मिनिटानंतर पंचवीस मिनिटानंतर ही गाडी सुटलेली आहे बघा. तर मित्र हो, मगाशी आपटा स्टेशनला जवळजवळ वीस मिनटं थांबवली, आता पंधरा मिनटं उलटून गेलेले आहेत. सोमटला स्टेशनला गाडी थांबलेली आहे. असे प्रत्येक स्टेशनवर गाडी थांबवली तर जवळजवळ गाडीला जायला पनवेलला दीड तास एक्स्ट्रा लागेल. बघा, अजून रेड सिग्नलच आहे, सिग्नल काय दिलेलं नाही. कुठली गाडी यायची आहे काय अंदाज चिन्ह काय दिसत नाही, कुठली एक्सप्रेस येणार आहे काय, समोरून कुठलीच गाडी दिसत नाही येताना किंवा जाताना. असा हा थर्ड क्लास मॅनेजमेंट आपण पाहू शकता.
तर मित्रांनो बघा, गाडी पनवेल स्टेशनला थांबलेली आहे आणि अफाट गर्दी आहे स्टेशनला. कुठली मंडळी भाई लखनौ कुठली गाडी येणार आहे? तर मित्र बघा, महाराष्ट्रात किती लोंढा आहे बाहेरचा. अच्छा, खच भरून जाईल एखादी ट्रेन, एवढी पब्लिक आहे. तर मित्रांनो अतिशय बेकार अवस्था आहे. ही पब्लिक एवढी चालली कुठे समजायला मार्ग नाही. लोंढा बघा किती आहे. तर मित्रांनो कसा तरी या आमच्या पेनदिवाच्या गाडीने फायनली पोहोचलेले आहोत. जवळजवळ आपट्याला वीस मिनिटं, सोमटण्याला वीस मिनिटं, म्हणजे एखाद तास गाडी आज लेट झालेली आहे बघा. आणि हा सरकता जिना पण खूप रिस्की असतो. सकाळी साडेसातला जेव्हा गाडी येते ना, अलोट गर्दी या जिन्यावर येत असते. तर हो, आता बघितलं तर तीन छत्तीसची ठाणा ट्रेन लागलेली आहे आणि आता वाजले तीन एकतीस. बघा, ही आताच ठाणा ट्रेन आलेली आहे, ती आता आपल्याला पकडायची आहे.